sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
माजी आमदार परशुराम उपरकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची परवानगी मिळावी असे पत्र बांधकामाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना अजयकुमार सर्वगोड यांनी दिले आहे. जर परशुराम उपरकर यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यास शिवप्रेमी म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार असल्याचे ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख यांनी सांगत पुतळा दुर्घटनेत पंतप्रधान, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी माफी मागितली, मग कर्ता करविता या घटनेतील कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड माफी केव्हा मागणार, असा सवाल त्यांनी केला आहे.
बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सर्वगोड यांनी माजी आमदार उपरकर हे आपल्याला वारंवार त्रास देतात, माहितीच्या अधिकारात वगैरे वारंवार त्रास देतात. आणि दुसरा पार्ट म्हणजे या शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो पडला तो नाहक माझं नाव त्याच्यामध्ये गोवतात, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आपल्या वरिष्ठांकडे मागणी शासनाकडे सर्वगोड साहेबांनी केली असं आजच मी प्रसार माध्यमातून वाचण्यात मला आलं. प्रथमतः हा जो शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो बसवण्यात राजकोट येथे येणार होता, हे सर्व अधिकाऱ्यांना, सर्व संबंधित नेत्यांना माहिती होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तिथे बसवायचा आहे, त्यामुळे आजूबाजूला सौंदर्यीकरण, मजबूतीकरण, हेलिपॅड अशा प्रकारची वेगवेगळी कामं करण्यात येणार होती. हे अगोदरच कार्यकारी अभियंता सर्वगोड व अधिकाऱ्यांना माहिती होतं. मला एक विचारायचं आहे की ज्या पद्धतीने महनीय व्यक्ती येणार आहेत कार्यक्रमाला आणि तिथे हेलिपॅड करायचे आहेत, त्यामुळे सर्वगोड साहेबांनी त्यासाठी निविदा मागवल्या. त्या लेवलचा ठेकेदार ज्याची क्षमता आहे अशा लोकांची निविदा मागवली गेली.
ॲडव्हान्स काम करून नंतर
मागवली गेली. कारण एवढंच होतं की तिथे पंतप्रधान आणि वेगवेगळ्या प्रमुख हस्ती येणार होत्या. मला एक तुम्हाला विचारायचं आहे सर्वगोड साहेब, आपल्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून, की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, थोर महापुरुषचा पुतळा जेव्हा आपण तिथे बसवणार हे आपल्याला माहीत होतं, तर आपण त्या कामांचे वेगवेगळे तुकडे करून सोसायटींना का देण्यात आलं आणि एवढी घाई का करण्यात आली?
घाई का करणार?
त्यासाठी हॅलिपॅड सारखाच ठेकेदार का नेमला गेला नाही?
आठ महिने आधी आठ महिने आधी माहिती होतं. डिक्लेअर झालं का?
त्यामागचा नेमका उद्देश काय? आणि हे सांगतात की नौदलाने तो शिवाजी छत्रपतीचा पुतळा बांधला. तर मला आपल्याला सांगायचं आहे, ही सगळी माझ्याकडे सौरगौडांच्या एफ बी वरची पेज पेजवरची माझ्याकडे कात्रण आहेत. याच्यामध्ये सग-, सर्व कात्रणांमध्ये सर्वगोड ह्या सर्व कामांचा श्रेय, सर्व कामांचे श्रेय माझ्यामुळे झालं, मी करतो, हे करतो, अशा पद्धतीतलं हे केलं.
जमीन हस्तांतरण झालं.
जमीन हस्तांतर करून घेतली,
कोणाच्या नावावर झाली? बांधकाम विभागाकडे झालं.
बांधकाम विभागाने जमीन हस्तांतर करून घेतली. काही तर पेपरमध्ये काही असं आहे की त्यांनी स्पष्ट सांगितलं की आपण हे करतोय म्हणून, आणि लवकरात लवकर पुतळा हा छत्रपतींचा सार्वजनिक विभागाची माहिती, छत्रपती पुतळ्याची प्रत्यक्ष उभारणी करून सुरू, चरणांची निर्मिती पूर्ण, सार्वजनिक बांधकाम विभागाची माहिती, तर प्रत्यक्षात ते सांगतात. पण वास्तव्य असं आहे, ज्या सोसायटीच्या नावावर काम दिलं गेलं त्या सोसायटीच्या एकही लेबराने ते काम केलेलं नाही आहे. त्या सोसायटीचं नाव वेगळं, सोसायटीच्या नावावर बेबनाव ठेकेदाराने ही कामं सर्व केलेली आहेत. सर्वगोड साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्यावी आणि सांगावं की जे काम सौंदर्यीकरणाचं काम ज्या ठेकेदारांनी केलं त्याच ठेकेदारांनी पुतळ्याचं काम केलं नाही, असं छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सर्वगोडाने या जनतेला सांगावं. तिथे फुटेज सीसीटीव्ही मिळत नसेल तर सॅटेलाइटवरती हे घ्यावं की ज्या प्रत्येक कामामध्ये हस्तक्षेप हा सर्वगोड साहेबांचा होता.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.